नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6 तारीख जाहीर झालेली आहे. आज सकाळीच टीजर बघितला आपण, एक प्रकारे प्रोमो म्हणू शकता, आणि तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. जवळपास पाहिलं तर दोन गोष्टी या शिक्कामोर्तब झालेल्या आहे, एक तर होस्ट आणि आज तारीख सुद्धा आलेली आहे. भरपूर दिवसाची प्रतीक्षा होती की बिग बॉस सीझन 6 कधी येणार. आता हिंदी बिग बॉस संपला आहे. मागच्या वेळेस हिंदी बिग बॉसला भरपूर नुकसान झालं होतं, कारण मागचं सीझन, मराठीचं मागचं सीझन हे भरपूर गाजलं होतं आणि त्यामुळेच आता हिंदी संपल्यानंतर बिग बॉस मराठी सीझन 6चा प्रोमो म्हणा किंवा तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. नक्कीच त्यावर चर्चा करूया. अजून कोणकोणत्या गोष्टीचा खुलासा झालाय त्यावर सुद्धा चर्चा करूया. परंतु अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर भरपूर दिवसांपासून वेगवेगळे विषय आपल्या समोर येत असन बिग बॉसच्या संदर्भात. पहिली गोष्ट तर हे स्पर्धक जाहीर झालेले आहे, हे सुपरस्टार येणार, हे रील स्टार येणार, हा होस्ट असणार, अशा विविध चर्चा रंगल्या होत्या. आता सर्वप्रथम कोणत्या गोष्टीचा शिक्कामोर्तब झाला त्यावर चर्चा करूया. पहिली गोष्ट तर होस्ट. भरपूर चर्चा रंगली होती की महेश सर होस्ट करणार आहे किंवा सचिन सर होस्ट करणार आहे, भरपूर चर्चा रंगली होती. परंतु आता शिक्कामोर्तब झालेला आहे. सलमान खाननेच बिग बॉस 19च्याच एपिसोडमध्ये हे अनाऊन्स केलेलं होतं की रितेश देशमुखच भाऊचा धक्काच आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसणार आहे. रितेश देशमुख पुढचं सीझन big boss season 6 host करणार आहे, याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता विविध स्पर्धकांची नावं समोर येताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच वेगवेगळ्या चॅनलवर म्हणा किंवा इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे स्पर्धकांची नावं समोर येताना दिसत आहे. त्यावर नक्कीच चर्चा करूया. परंतु सांगण्याची गोष्ट ही की त्यावर कोणताही शिक्कामोर्तब झालेला नाहीये, एकाही स्पर्धकाचं नाव अजून समोर आलेलं नाहीये. आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो होता की बिग बॉस मराठी सीझन 6 कधी येणार. विविध चर्चा रंगल्या होत्या की हिंदी बिग बॉसला जे मागचं नुकसान झालं होतं त्यामुळे नक्कीच मध्येच येणार नाही, हिंदी बिग बॉस संपल्यानंतरच येणार, ही सुद्धा चर्चा रंगली होती. त्यानंतर एक अजून चर्चा होती की डिसेंबरमध्येच येणार, त्यानंतर जानेवारी, काही जण तर म्हणत होते की एप्रिल नंतर हे बिग बॉसचं सीझन येऊ शकतं. विविध कारणं सांगण्यात येत होती, परंतु आता शिक्कामोर्तब झालेला आहे. बिग बॉस मराठी घोषणा झालेली एक प्रकारे की बिग बॉस मराठी सीझन 6 हे 11 जानेवारीला येणार आहे. आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे तेच जवळपास खरं ठरलेलं आहे की 11 जानेवारीला पुढचं सीझन बिग बॉसचं येणार आहे. या संदर्भात विविध चर्चा रंगल्या होत्या, त्या शांत झालेल्या आहे. नक्कीच आता 11 जानेवारीला हे पुढचं सीझन येणार आहे, नक्कीच पुढच्या वर्षीच आपण म्हणणार. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर आता हिंदी बिग बॉसमध्ये आपल्या काहीच येणार नाही, जे मागच्या वेळेस अडचण निर्माण झाली होती. महत्त्वाचं गोष्ट सांगायची झाली या संदर्भात तर मागच्या वेळेस हिंदी बिग बॉसमुळं जे मराठी बिग बॉस 100 दिवसाचं चालणार होतं ते 70 दिवसाचं करण्यात आलेलं होतं. 70 दिवसाचं म्हणजे 30 दिवस कमी करण्यात आले होते, कारण हिंदी बिग बॉस तेवढं TRP घेत नव्हतं जेवढं मराठी बिग बॉस TRP मध्ये वाढत होतं. आणि त्याच कारणामुळे आता काय केलेलं आहे की हिंदी बिग बॉस पूर्ण समाप्त झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपण बघितलं तर मराठी बिग बॉसची घोषणा करण्यात आलेली आहे. 11 जानेवारीला बिग बॉसचं पुढचं सीझन येणार आहे. आता स्पर्धकांबद्दल सांगायचं झालं तर विविध स्पर्धकांची नावं समोर येताना सध्या दिसते, परंतु कोणत्याही गोष्टीचं शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. आपण फक्त कोण येऊ शकतं त्यावर एक दोन जे नावं आहेत जे भरपूर चर्चेस येत आहे त्यांची नावं सांगूया. पहिलं जे नाव सगळ्यात समोर येत आहे ते म्हणजे गौतमी पाटील. गौतमी पाटील नाव चर्चेत आहे, कोणीही असं नाही की ओळखत नसेल. तर गौतमी पाटील ही बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये येऊ शकते अशी चर्चा रंगताना दिसतीये. आता गौतमी पाटील ही मागच्या सीझनमध्ये सुद्धा येणार होती किंवा तिला बिग बॉस सीझन 4 मध्ये सुद्धा विचारण्यात आलेलं होतं, परंतु वैयक्तिक कारणामुळे ती सहभागी होऊ शकली नाही असं कारण समोर आलेलं आहे. परंतु आता जी चर्चा रंगते गौतमीबद्दल ती गौतमी पाटील सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6 मध्ये दिसू शकते. TRP नक्कीच वाढणार जर बिग बॉसमध्ये गौतमी आली. गौतमीचं लावणी म्हणा किंवा आता विविध चित्रपटात ती दिसते आपल्याला, विविध गाण्यामध्ये ती आपल्याला दिसतीये. जर आपण पाहिलं तर विविध गाणे तिचे सध्या समोर येत आहे, मिलियन्समध्ये व्ह्यू जातात. जर गौतमी पाटील ही बिग बॉसमध्ये आली तर नक्कीच TRP वाढणार, नक्कीच बूस्ट होणार आणि बिग बॉसला तर तेच पाहिजे. तर अशी सध्या चर्चा रंगताना दिसते की गौतमी आपल्याला बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. अजून एक नाव जे चर्चेस येत आहे, भरपूर चर्चा होती, ते म्हणजे गौरव मोरे. नक्कीच खूप चांगला कलाकार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून त्याला प्रसिद्धी मिळाली. आता विविध चित्रपटात, विविध वेब सिरीजमध्ये आपल्याला तो दिसतोय. हिंदीमध्ये पण केलेले आहे, संधू चित्रपट तुम्ही पाहिला असेल, त्याच्यातसुद्धा त्यानं अभिनय केलेला आहे. मराठीत अल्ल्याड पल्ल्याड झाला, बॉईज झाला, अशा विविध चित्रपटात आपल्याला तो दिसतोय. नक्कीच वेब सिरीजमध्ये पण दिसतोय. अजूनसुद्धा भरपूर प्रोजेक्ट येणार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा त्याने नक्कीच सोडली आहे, परंतु खरी ओळख तर त्याला तिथूनच मिळाली. तर गौरव हा अत्यंत चांगला कलाकार आहे आणि तो सुद्धा आपल्याला बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगताना दिसते. सध्या शिक्कामोर्तब नाहीये, परंतु जर ही नावं समोर येत असेल तर नक्कीच TRP वाढणार. समीकरण मला असं वाटतं की मागच्या सारखंच राहणार. काही रील स्टार, काही सुपरस्टार, काही मालिकेतील स्टार या प्रकारचं समीकरण आपल्याला या सीझनमध्ये सुद्धा दिसू शकतं. तर बघूया कोण कोण स्पर्धक येणार. तर शेवटचा टॉपिक जो होता आपला तोच महत्त्वाचा की तारीख जाहीर झालेली आहे. 11 जानेवारीला बिग बॉस मराठी सीझन 6 येणार. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, अजून कोण कोण येऊ शकतं, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.